नमस्कार, Chetan Tej Recipes या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण सुरुवात करूया पहिल्या रेसिपीला. आपल्या रेसिपीचे नाव आहे बिस्किटचे मोदक. कमी त्रासात आणि कमी वेळेत होणारे मोदक, ते पण स्वादिष्ट. बिस्किट मोदक बनवणे एक सोपा आणि कमी खर्चाचा पर्याय आहे. चला तर मग पाहूया लागणारे साहित्य. मारी बिस्किटचे दोन पॅकेट किंवा कोणतेही तुमच्या आवडीचे बिस्किट, एक कप दूध, अर्धा कप साखर, दोन चमचे तूप, काजू आणि बदाम. तुम्ही तुमच्या आवडीच्या बिस्किटचा वापर करून वेगवेगळ्या चवीने प्रयोग करू शकता. मोदक अधिक चविष्ट बनवण्यासाठी पाहिजे त्या फ्लेवरचे मोदक बनवू शकता. मोदकचा साचा नसल्यास तुम्ही हाताने देखील विविध आकार देऊन मोदक बनवू शकता. सर्वप्रथम आपण मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये मारी बिस्किट क्रश करून त्याची बारीक पावडर करून घेणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मिक्सरमध्ये तीस सेकंद आपण बारीक करून घेतले आहे. बारीक करताना रव्यासारखे थोडे जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. अर्धा कप साखरसुद्धा मिक्सरला तीस सेकंद बारीक करून घ्यायचे आहे. गॅस चालू करून आपण फ्राय पॅनचा वापर करणार आहे. पॅन फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडे लिक्विड झाल्यावर आपण त्यामध्ये काजू टाकून घ्यायचे आहे. काजू फ्राय करताना मंद आचेवर फ्राय करायचे आहे. तांबूस कलर येऊपर्यंत आपण फ्राय करायचे आहे. जास्त फ्रायसुद्धा करायचे नाही, कारण काजू कडू लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे फ्राय करताना मंद आचेवर तांबूस कलर येऊसपर्यंत फ्राय करायचे आहे. काजू काढून झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा एकदा आपण तवा गरम झाल्यानंतर दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बिस्किटची पावडर मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त फ्राय करायचे नाही, कारण बिस्किट ऑलरेडी फ्राय केलेले असतात. त्यामुळे दोन मिनिट मंद आचेवर फ्राय करायचे आहे.
बिस्किटची पावडर फ्राय झालेली आहे. चला तर आपण नेक्स्ट स्टेपला जाऊ. आपण तीन छोट्या बाउलमध्ये दोन दोन चमचे दूध घेतले आहे, कारण आपण तीन फ्लेवर आणि तीन कलरचे मोदक बनवणार आहे. पहिल्या बाउलमध्ये आपण केशरी कलर टाकणार आहे व दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बाउलमध्ये येलो कलर मिक्स करून घेणार आहे. कलर मिक्स करताना दुधामध्ये पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. तिसऱ्या बाउलमध्ये ग्रीन कलर टाकणार आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कलर पूर्णपणे मिक्स झाले आहे. त्यानंतर आपण पहिल्या बाउलमध्ये बटरस्कॉच फ्लेवर तीन थेंब टाकणार आहे. इन्सेन्स टाकताना कमी टाका, नाहीतर कडवटपणा येऊ शकतो. दोन नंबर बाउलमध्ये आपण येलो कलरमध्ये मँगो फ्लेवर इन्सेन्स टाकणार आहे, ते पण तीन थेंब टाकणार आहे. त्यानंतर आपण तीन नंबर बाउलमध्ये चॉकलेट फ्लेवर टाकणार आहे, ते पण तीन थेंब टाकणार आहे. बिस्किटचे पावडर थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण साखर बारीक केलेली मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण मिश्रण मिक्स झालेले आहे. चला आता आपण नेक्स्ट स्टेपला जाऊया. मिक्स केलेले मिश्रण आपण एक छोट्या बाउलमध्ये घेणार आहे व त्यामध्ये आपण मिक्स केलेले फ्लेवरचे दूध त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करताना थोडे थोडे टाकून मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून जास्त दूध झाले नाही पाहिजे. हे मिश्रण मिक्स करताना मिश्रण मऊसर पण घट्ट असायला पाहिजे, म्हणजे त्याला चांगला आकार देता येईल. मिश्रण योग्य प्रकारे तयार झालेले आहे, मऊसर आणि घट्टपणासुद्धा. सेम ह्याच पद्धतीने आपण दुसरे मिश्रणसुद्धा करून घेणार आहे. आपले तिन्ही फ्लेवरचे तीन वेगवेगळ्या कलरचे मिश्रण तयार झालेले आहेत. चला तर मग आपण मोदकच्या साच्यामध्ये मोदक भरण्यास घेऊया. मोदकच्या साच्यामध्ये भरायच्या वेळेला आपण असे भरून घेणार आहे आणि मध्यभागी काजू टाकून घेणार आहे.
आपले मोदक तयार झाले आहे. हे मिश्रण बनवताना जास्त प्रमाणात दूध टाकून मऊसुद्धा बनवू शकता. हे मोदक खाताना लहान मुलांना खूप आवडतात, कारण ते गोड खव्यासारखे मऊ आणि खूपच चविष्ट लागतात. उत्सव किंवा विशिष्ट प्रसंगी या मोदकाची नक्कीच मजा लुटा.